मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा जागेश्वर परिसरामध्ये सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कंझरा जागेश्वर गणपती विसर्जनाची कंझरा जागेश्वर गावातून मिरवणूक काढून शांततेने पार पडली. तर गणपती विसर्जनासाठी कंझरा येथील त्यांचे दोन मंडळ होते. त्यांच्यापैकी दोन मंडळ यांनी सहभाग घेतला होता. मंडळाचे कार्यकर्ते यांनी खूप उत्सव, आनंद आणि सरकारच्या नियमाला अनुसरूनच सांस्कृतिक कार्यक्रम राबवला. वृक्षारोपण, आरोग्य शिबिर यासारखे कार्यक्रम राबवूनही दहा दिवस राबवले. तर मिरवणुकीमध्ये डीजे बंद, बँड पथक, टाळ मृदुंग, ढोलाचे प भजन असे गणपती उत्सवात मिरवणूक काढली. यावर्षी डीजेला बंद असताना डीजेचा वापर कोणी करू नये असा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेला होता. त्यांनी मान ठेवून कंझरा मित्र मंडळांनी गणपती बाप्पाचा जल्लोषामध्ये पुढच्या वर्षी लवकर याचे घोषणा देत मिरवणूक पार पडली. सर्व गणपती मंडळांनी गावातून संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत मिरवणूक सुरू होती. गणपती विसर्जन शांततेने पार पडण्यासाठी Murtizapur S D P O Shrimati Vaishali Mule madam यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे साहेब, त्यांची टीम, पोलीस कर्मचाऱ्यांचा स्टाफ, होमगार्ड, पोलीस पाटील, महसूल विभाग कर्मचारी, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार मंडळी, प्रतिष्ठित नागरिक व गाव मंडळी उपस्थित होते. Vidarbha Times साठी नरेंद्र वाडुणकर, मूर्तिजापूर.